शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पहिल्या जनावरांच्या छावणीचं उद्घाटन तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, हरिभक्तपरायण दीपक महाराज काळे, दत्तात्रय मराठे, अर्जुन शिंदे, बाबासाहेब गर्जे, हरिभाऊ धायतडक, संभाजी गर्जे, गंगा गर्जे, महादेव बडे, बाबा पाटील गर्जे, जयदत्त गर्जे आदींसह शेतकरी, ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. पाथर्डी तालुका दुष्काळी म्हणून जाहीर केला असून ठिकठिकाणी सरकारच्या अनुदानातून स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून जनावरांसाठी चारा छावण्या चालवण्यात येणार आहेत. त्यासाठी अनेक संस्थांनी शासनाकडे प्रस्तावही सादर केलेत. शेवगाव पाथर्डी विधानसभेतील पहिली छावणी ही तालुक्यातील टाकळी मानूर मंडळातील अकोला गावामध्ये जय भगवान ग्रामविकास प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून सुरू झाली आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अकोला गावचे उपसरपंच नारायण पालवे यांनी केलं.
जनावरांची छावणी सुरू व्हावी अशी अनेक दिवसाची मागणी होती. शासन स्तरावर निर्णय झाला आणि प्रस्ताव मागितले गेले. तिथंही अनेक प्रस्ताव, अनेक अटी, अनेक अडचणी तोंड देत आपल्या गावासाठी जय भगवान प्रतिष्ठानचा प्रस्ताव गेला. आणि मी आताच दादाला वाटाणी येताना बोललो की दादा, आपल्या तालुक्यात 2 नंबरला छावणी मंजूर झाली. तर दादाने मला आठवण करून दिली, 2 नंबरला नव्हे म्हणले की आपल्या मतदारसंघात पहिली असावी, कारण जी पहिली झाली ती करंजी तिरावरी मतदारसंघात आहे. म्हणून या सगळ्या धावपळीत आणि या सगळ्या स्पर्धेत आपल्या अकोला गावाला आज पाथर्डी शेवगाव विधानसभा मतदारसंघातील पहिली छावणी मंजूर झाली. त्याबद्दल
छावण्या व्यवस्थित चालण्यासाठी, त्या टिकण्यासाठी सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे, असं आवाहन जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे यांनी केलं.
ही छावणी आपली इथे अकोला इथे सुरू झाली आहे. संजू मामांचे अभिनंदन करतो की त्यांनी प्रयत्न केले आणि विशेषतः तुम्ही सर्व राजेभाऊंचे जुने कार्यकर्ते इथे सगळे बसलेले आहेत. आता जास्त काय बोलण्यात अर्थ नाही, परंतु सगळ्यांनी नावं घेतले. आमचे खरेदी विक्री संघाचे डायरेक्टर इथं बाबासाहेब नारायणरावचे तर प्रयत्न कायम चालू असतात. महाराजांचे आशीर्वाद आपल्या मागे आहेत, तिकडे काळे महाराज बसले आहेत. आणि म्हणून जसं तू भाऊनी सांगितलं की तुम्ही सर्वांनी जर सहकार्य केलं तर छावण्या टिकतील, छावण्या चालतील. आणि म्हणून मला तर असं काय वाटत नाही सहकार्य कोणाचं होणार नाही. इथं सगळे माणसं समजून उमजून घेणारे आहेत आणि छावणी चालकाला त्यांचं निश्चितच सहकार्य राहील.
चांगले.
आणि म्हणून आगामी काळामध्ये येत्या पावसाळ्यात भरपूर पाऊस पडो, मला वाटतं हीच खऱ्या अर्थाने सदिच्छा आहे. हे फार काय छावणी चालवण्यामध्ये फार काय भूषण आहे अशातला भाग नाही, ती आज गरज आहे काळाची, म्हणून ती आपल्याला ती चालवावी लागते. आणि म्हणून मला असं वाटतं की येत्या पावसाळ्यापर्यंत तरी आपल्याला जनावरं जगवावे लागतील आणि त्यासाठी हे सरकार असेल, आमदारताई असतील, पालकमंत्री असतील, भारतीय जनता पक्षाचं हे सरकार असेल, वरती मुख्यमंत्री साहेब असतील, हे सगळे प्रयत्न करतायत त्यांच्या वतीने आपण त्यांना <clears throat> होईल तोपर्यंत होईल तशी मदत आणि सहकार्य केलं पाहिजे.
आमदार राजळे ह्या जातीभेद पक्षभेद विसरून सर्वांची कामं करतात. मोठ्या अंतकरणानं प्रामाणिक कामासाठी त्या नेहमी प्रयत्नशील असल्याची भावना तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांनी व्यक्त केली.
आणि पाथर्डी शेवगाव या मतदारसंघात पहिली छावणी आपल्या अकोले गावाला मिळाली. म्हणजे अकोले गावावर किती प्रेम आहे आताच बाबासाहेब भाऊंनी सांगितलं. आमदार आदरणीय मोनिकाताई अतिशय यांचं प्रेम आहे आणि आमदार मोनिकाताई राजळे म्हणजे किती अवघड काम असू द्या, सोपं करण्याची त्यांची ते कुशलता आहे. किती अवघड काम जरी असलं तरी ते काम सोपं करतात त्या, आणि कोणाचंही काम करतात. त्यांच्या पुढं जातीभेद नाही, पक्षभेद नाही, फक्त माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे की त्यांच्या मनात हेच असतं की आपल्याकडे माणूस काम घेऊन आलाय ना, मी याचं काम झालं पाहिजे. मग तो कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही पार्टीचा असो, असं त्यांचं एक मोठं अंतःकरण आहे आणि फार शांत आहेत त्या, कार्य धुरंधर आहेत. खूप काम करण्याची त्यांच्यामध्ये हातोटी वेगळी आहे, कौशल्य आहे त्यांच्याकडं आणि त्याच्यामुळं त्यांना एक काम करण्याचं फार मोठं समाधान असतं. जो माणूस काम करतो ना, काम झाल्यानंतर समाधान बी भेटतं आणि काम जर झालं नाही तर समोरचा नाराज होतो आणि त्या माणसालाही समाधान भेटत नाही. आज ताई एवढ्या धावपळ करत असताना त्याचे समाधानी आहेत, त्याला एकच कारण की त्यांनी हाती घेतलेलं काम ते पूर्ण केल्याशिवाय सोडित नाहीत, म्हणून त्यांना मोठं समाधान आहे. आणि पुनश्च मी गुरुवर्य नारायण महाराजांच्या चरणी, भगवान बाबा वामन भाऊच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या अकोले गावामध्ये ही छावणी सुरू झालेली आहे, ही छावणी व्यवस्थितरित्या पार पडल. सर्व शेतकरी संजय भाऊ आपले संजय नाना यांना सहकार्य करतील आणि ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला सगळ्याला सांभाळून घेतील, ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे.
तर यावेळी सर्वांचे आभार संस्थेचे अध्यक्ष संजय पालवे यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.